तेच सांगते बघ ना, तेच मागायचे.
ॲक्सिडेंट झालं आहे आणि ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्या पेशंटला इथे आपल्या ट्रामा केअर महा ट्रामा केअरला आणलं, परंतु तिथे डॉक्टरनी अजिबात समोर गेला नाही. अ, टमटममध्ये टाकून काही लोकांनी तिथं आणलं. डॉक्टर अजिबात त्याला पेशंटला हात न लावता त्याला परस्पर रानडेकडे न्या म्हणून सांगितलं. डॉक्टरला रिक्वेस्ट केली की कमीत कमी त्याला फर्स्ट एड द्या. तेव्हा तो माणूस त्याचं ब्रिदिंग करत होता, थोडासा तो धडपडत होता माणूस. जर त्याला तिथे फर्स्ट एड केला असतं, त्याच्या नाकातोंडातून रक्त जर क्लिअर केलं असतं तर पेशंट वाचला असता. त्यांनी अजिबात हात न लावता आम्ही ॲम्ब्युलन्स मागितली, ॲम्ब्युलन्सही न दिली. आम्ही तसाच परत टमटममध्ये रानडेकडे नेला. रानडेनी स्वतः त्यांची नर्सला पाठवून सांगितलं आम्ही तिथे घेत नाही, त्याला सरकारी हॉस्पिटलला पाठवा. मी पोलादपूरवरून तिथे जाईपर्यंत तेव्हा त्यांना सांगितलं तुम्ही ॲक्सिडेंट हे हॉस्पिटलचं नाव ॲक्सिडेंट हॉस्पिटल लिहिलं आहे, मग तुम्ही पेशंटला फर्स्ट एड सुद्धा देत नाही. ठीक आहे, जर सिरियस असेल त्याला आम्ही पुढे नेऊ. तेव्हा हे पूर्ण दुर्लक्ष ह्या सरकारी हॉस्पिटलमध्ये डॉक्टरनी अजिबात हात न लावता, त्यांना फर्स्ट एडही न देता पेशंटला किंवा ॲम्ब्युलन्सची व्यवस्था न करता ह्या ह्यांच्या निष्काळजीपणामुळे आमचा पेशंट मेलेला आहे. त्यामुळं ह्या हॉस्पिटलला ह्या डॉक्टरांवर कारवाई झाल्याशिवाय आम्ही ही बॉडी उचलणार नाही आणि आम्ही आंदोलन करू. कारण हे गेल्या कित्येक वर्ष आमच्या पोलादपूर महाड तालुक्यातील ह्या पेशंटची ही अशीच अवस्था आहे, कुत्र्यासारखी मौत आहे. डॉक्टर आणि उपचाराअभावी ह्याच्यावर तुरंत ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. आणि व्हेंटिलेटर नाही, डॉक्टरला आम्ही विचारलं की तू का तू हात लावला नाही, तर म्हणतो आमच्याकडे व्हेंटिलेटर नाही. अरे बोला फर्स्ट एड करायला कुठलं व्हेंटिलेटर लागतं? तेव्हा ह्या हॉस्पिटलला कारवाई झालीच पाहिजे, ह्या डॉक्टरवर कारवाई झाली पाहिजे. जो निष्काळजी जो डॉक्टर होता त्याच्यावर त्याला ताबडतोब निलंबन झाल्याशिवाय आम्ही बॉडी उचलणार नाही. दिले ना ते ॲक्सिडेंट हॉस्पिटल, तिथून नाव सोड नाही तर मी तोडेल बोलू आता. तेव्हा तो रानडे खाली आला, चेक केलं, तेव्हा तो नो बोलत होता. मग मी सांगितलं डायरेक्ट रानडेकडे न्या. तुम्ही त्याला तिथं जरी नाक जरी सापडलं असतं तर तो धडपडत होता. हॅलो.